शिंदे गटामध्ये कधी प्रवेश करतायत आणि तुमच्या सोबत आता कोण कोण आहेत?
सकाळी दहा साडे दहा वाजता आम्ही सगळेजण आपापले वाहनं घेऊन सगळे प्रमुख कार्यकर्ते आज या ठिकाणी दाखल होत आहे. खरं तर बहुतांशी मंडळी आज आमच्यासोबत आलेली आहे. जवळपास हजार ते पंधराशे कार्यकर्ते आज आमच्याबरोबर पक्षप्रवेश करता या ठिकाणी आलेली आहे. खरं तर सगळ्यांनी शिंदे साहेबांचं नेतृत्व मान्य केलं आहे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये एक चांगल्या प्रकारची विकास कामं आम्हा सर्वांना करायची आहे. त्यासाठी आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला आहे. ग्रामपंचायतींचे काही मोठ्या प्रमाणामध्ये सरपंच आपल्याबरोबर आलेले आहेत. नगरपंचायत, दूध संघ, पंचायत समितीचे काही सदस्य आणि त्याचबरोबर काही सामाजिक संघटनांचे काही पदाधिकारी, वेगवेगळे नेते, असे खूप चांगली मातंबर लोक आज आपल्याबरोबर आलेली आहेत.
मेंगाळ साहेब, पहिल्यांदा तुमची जी काही चळवळ सुरू झाली कॉलेज काळामध्ये कम्युनिस्ट म्हणून तुम्ही उदयास आले, त्याच्यानंतर तुम्ही शिवसेनेमध्ये गेले, नंतर जे काही विधानसभेच्या दरम्यान तुम्ही पवार साहेबांना भेटले, राष्ट्रवादीमध्ये जाणार, ही आताची जी काही चोवीसची निवडणूक झाली तुम्ही अपक्ष म्हणून लढलेत आणि पुन्हा आता शिंदे गटामध्ये नेमकी तालुक्याने नेमकी काय समजायचं, आता नेमकी तुमची भूमिका आता ही शिंदे गटामध्ये आता दिसते?
आपल्या दहा ते पंधरा वर्ष आम्ही या तालुक्याच्या राजकीय क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं आम्ही काम केलं. सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखामध्ये त्यांच्या प्रश्नांबरोबर आमच्या परीनं जे जे काही चांगलं करता येईल तो करण्याचा आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला होता. खरं तर आम्ही मूळचे खरं तर शिवसैनिकच आहोत, परंतु तेव्हाची शिवसेना आणि आताची शिवसेना जरा त्याचा फरक आहे आणि म्हणून आम्हाला शिंदे साहेबांवर एक विश्वास आहे. त्यांच्या माध्यमातून कार्यकर्त्याला न्याय पण देता येईल, चांगल्या पद्धतीने काम पण उभं करता येईल. आणि अकोले तालुक्यामध्ये एक स्कोप आहे, महाराष्ट्रभर शिंदे साहेबांना एक प्रचंड मानणारा वर्ग आहे, त्याचा फायदा आपल्या मतदारसंघामध्ये काम करायला आपल्याला होईल.
मेंगाळ साहेब, अतिशय तुमचं वय कमी आहे, कमी वयामध्ये उपसभापती होणं, मत महत्त्वाच्या पदांवरती तुम्ही कारभार देखील सांभाळलेला आहे आणि अनेक वेळा बंडखोरी तालुक्यामध्ये होताना मी देखील पाहिलेले आहे, परंतु कमी वयामध्ये अनेक पक्षांचे सर्वात जास्त महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी जे पदांवरती आहेत त्यांना तुम्ही फोडलं आणि इथं आणलंय.
नाही, कार्यकर्त्यांनी मला फोडलं नाही, त्यांनी मला सांगितलं आपण इकडं जाऊ, तुम्ही आमच्याबरोबर चला. ही सगळी लोकं स्वयंपूर्तीनं त्यांच्या त्यांच्या इच्छेनं आलेली आहेत. प्रत्येकाला वाटतं का शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपल्या पण गावामध्ये काम झालं पाहिजे एखादं, मग ते सगळ्यांची कामं मार्गी लागली पाहिजे. आम्ही दहा बारा वर्ष आम्ही तालुक्यात काम करतोय, आम्हाला अनेक प्रश्न माहिती आहेत. आम्हाला पण वाटतं ही प्रश्न सुटली पाहिजेत, हे प्रश्न मार्गी लागले पाहिजेत आणि म्हणून शिंदे साहेब हा एकमेव पर्याय आहे. आमचा तर अजून प्रवेश पण नाही, तर शिंदे साहेबांनी आपल्या नगरपंचायतला पंधरा कोटी रुपये दिलेत.
निळवंडे कॅनॉलच्या संरक्षण भिंतीसाठी देखील सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे. मला वाटतं अगस्त्य देवस्थानाच्या सुशोभीकरण वेगवेगळ्या विकास कामांसाठी सुद्धा निधी दिलेला आहे. आणि आज आम्ही येताना देखील सुद्धा काही कामांची फाईल आम्ही तयार करून आणलेली आहे. आमच्या प्रवेशानं शंभर टक्के आपल्या मतदारसंघातील मायबाप जनतेला काही ना काही फायदा होईल, त्यासाठी आम्ही सगळा हा सगळा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आम्हाला विश्वास आहे की वेगवेगळी कामं त्यांच्या माध्यमातून मार्गी लागतील. प्रामुख्याने पाच सहा मुद्दे आम्ही आज या ठिकाणी मांडणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये माळीण, त्यानंतर इर्शाळवाडी आणि ह्या दोन द दरड कोसळून ह्या दोन दुर्दैवी घटना घडल्या. तसं महाराष्ट्रामध्ये तिसरी जर घटना जर कुठं घडणार असेल या जून जुलैच्या पावसाळ्यामध्ये आपल्या अकोले विधानसभा मतदारसंघातील जे काही म्हाळुंगी एक सोंगळवाडी गाव आहे त्या गावाला धोका आहे, प्रशासनाला तसा अहवाल देखील सुद्धा दिलेला आहे, परंतु त्यांचं पुनर्वसन झालेलं नाही. ती लोक आज आमच्यावर आलेली आहे, त्यांचा प्रश्न मार्गी लावायचा आहे. आपल्या मतदारसंघामध्ये पाच सहा मोठाली धरणं आहे, त्याच्यामध्ये भंडारदरा, निळवंडे, देवठाण, पाडोशी, पिंपळगाव खांड, आंबी, चिल्लेवाडी ही धरणं आपल्या मतदारसंघामध्ये झालीत, पण त्यांचा पा फायदा आपल्या तितका व्हायला पाहिजे तितका होत नाही. म्हणून आमची आज ही एक मागणी, एक विनंती असणार आहे की जे लाभ क्षेत्रातले जे शेतकरी, जे धरणग्रस्त शेतकरी, त्या धरणांचं मोफत पाणी पिण्यासाठी प्लस शेतीसाठी त्या शेतकऱ्यांना मिळावं मिळालं पाहिजे, हे पण आम्ही आज सांगणार आहे. आपल्या मतदारसंघामध्ये वरचा जो काही आदिवासी दुर्गम भाग आहे तिथं पवनचक्क्या उभ्या केल्यात. एखादा छोटा जर प्रोजेक्ट उभा जर केला तर ज्या गावात उभा राहतो, ज्या हद्दीत उभा राहतो त्या प्रोजेक्टचा त्या गावाला त्या हद्दीला काही ना काही फायदा होत असतो. परंतु पवनचक्क्या उभ्या करताना त्या काळच्या नेत्यांनी काय करार केला, काय मागण्या केल्या आम्हाला माहीत नाही, परंतु आजही ती गावं अंधारात आहे. म्हणून किमान ज्या गावांमध्ये त्या पवनचक्क्या उभ्या केल्या त्या गावांना घरगुती वापरासाठी मोफत लाईट मिळाली पाहिजे, एक हा एक महत्त्वाचा मुद्दा आम्ही मांडणार आहे. निळवंडे धरण झालं, डावा आणि उजवा कॅनॉल आपल्याकडे झाला, त्या दोन्ही कॅनॉलचं काम करत असताना आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं आहे, त्यांना आज मदतीची गरज आहे. आणि म्हणून आणि हे दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आम्ही शिंदे साहेबांकडे मांडणार आहे. आम्हाला विश्वास आहे की त्याच्यात काही ना काही मार्ग काढून ती कामं होतील. पठार भाग आपल्याला जोडलेला आहे. निळवंडे आणि भंडारदऱ्याचं जे काही ओव्हरफ्लोचं पाणी जे पावसाळ्यात असंच वाहून जातं, त्याचं जर कॅनॉलला जर चन्नापुरीमध्ये जर स्टोरेज जर केलं तर त्याचा पाण्याचा फायदा वरच्या पठार भागाला आपल्याला देता येईल, त्यांना न्याय देता येईल. असे अनेक मुद्दे घेऊन आम्ही इकडं आलोय. थोड्या वेळानं शिंदे साहेब या ठिकाणी येणार आहे. आमच्यावर अनेक लोक पदाधिकारी आले, त्यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय.
अ, अगदी शेवटचा प्रश्न, अनेक जण बंडखोरी करतायत, कुठं तिकीट मिळत नाही, कुठं कुठंतरी स्थान मिळत नाही, कुठेतरी नाराजी असे म्हणून अनेकदा पक्ष बदल होताना आपण बघतोय. भविष्यामध्ये आता झेडपी पंचायत समिती, ग्रामपंचायतीच्या आता निवडणुका होऊ घातल्यात, म्हणून ही आता रणनीती सुरू झाली असं समजायचं की भविष्यात जर सीट किंवा तुम्हाला जर जागा कुठे जर मिळाली नाही तर पुन्हा नाराजी असं काय होईल का?
आमच्या नशिबात जे काही असेल ते घडल, परंतु आता तर काही निवडणुका नाही आहेत, तरी आम्ही पक्ष प्रवेशाला आलोय. आमचा एकच आज आमची सगळ्यांची भा भावना आहे, भूमिका आहे की आपल्या मतदारसंघामध्ये खूप कामं करणं गरजेचे, ती कामं झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून का तालुक्यात कामं झाली पाहिजे ती करण्यासाठी आम्ही हा प्रवेश करतोय.
नक्कीच आपल्याबरोबर होते मारुती मेंगाळ, ज्यांच्यामुळे आजचा जो काही प्रवेश होतोय, शिंदे गटामध्ये प्रवेश होतोय. अकोले तालुक्यातील हजार ते पंधराशे जे काही त्यांचे कार्यकर्ते असेल, समर्थक असेल, ते या ठिकाणी आता आलेले आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मारुती मेंगाळ असतील, त्याच्यानंतर जगन देशमुख असतील, बाळासाहेब भोर असतील, अनेक गावांचे सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, ग्रामपंचायतचे सदस्य, संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत आणि अगदी काही क्षणामध्ये मारुती मेंगाळ त्यांच्या सर्व समर्थकांचा शिंदे गटामध्ये या ठिकाणी प्रवेश होणार आहे. प्रतिनिधी अण्णासाहेब चौधरी, स्वामी Ganesh Awari, M H Marathi, Thane.